उमरगा नगरपरिषदच्या वतीने मतदान जनजागृती रॅली. उमरगा नगरपरिषद निवडणूक 2025च्या निमित्ताने नगरपरिषद कार्यालयाच्या वतीने दिनांक 15 रोजी कार्यालयापासून ते शहरातील विविध भागातून मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली होती. रॅलीच्या माध्यमातून शहरातील मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान करून लोकशाही बळकट करण्यासाठी मदत करावे, असे आवाहन याप्रसंगी शहरातील मतदारांना करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन नगरपरिषदचे मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांनी केले. रॅलीमध्ये लेखापाल कृष्णा काळे, संगणक अभियंता महेश शिंदे, नगर अभियंता राजन वाघमारे, सहाय्यक लेखापाल मनोज जंगले, रोखपाल किरण क्षीरसागर, कार्यालयीन अधीक्षक प्रसाद माळी, पाणीपुरवठा अभियंता गणेश पुरी, क्रम व निर्धारण अधिकारी मुसा मुबारक, आस्थापना अधिकारी अरुणा कोडगाले, प्रशासकीय अधिकारी प्रशांत वारभुवन, वरिष्ठ लिपिक विशाल माळी, लिपिक इरफान शेख, लिपिक रमेश हजारे, स्वच्छता निरीक्षक विकास दनाने, पाणीपुरवठा अधिकारी शेषराव भोसले, स्वच्छता अधिकारी मंजूर शेख, बाळू माने, अनुप राऊत, माधव नागराळे, राजू कटके, बंटी चौगुले, सलीम सास्तुरे, मौलाली जमादार, उद्धव कांबळे, राम सुरेश सुरवसे, कर्ण बुद्धिवंत गरुड, मोहसिन खाजाभाई मुंगले, मुकेश महावीर पाटील, अनिकेत कांबळे, अस्लम शेख, यल्लप्पा दंडगुले, आकाश सरपे, सतीश कांबळे, रमेश शिंदे, बाळू गायकवाड, गुरुनाथ कांबळे, रोहित सुरवसे, लखन चव्हाण, अंबिका माने, लखन आबाचणे, ओमकार रणदिवे, ऋषिकेश सरपे, शिवानंद सूर्यवंशी, आरती जाधव, समित्रा क्षीरसागर, रुपेश लोकरे, साधना सरपे, रोहित दुनगे, अमर कांबळे, शाहिद शेख, दीपक धोत्रे आदी कर्मचारी तसेच शहरातील विविध शाळांतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक यांचा सहभाग होता.